रविवारी I P L दोन हजार पंचवीसच्या क्वालिफायर टूमध्ये पाच वेळा चॅम्पियन असलेल्या Mumbai Indians विरुद्ध पंजाब किंग्जचा कर्णधार श्रेयस अय्यरने एक संस्मरणीय खेळी केली. त्याच्या एक्केचाळीस चेंडू सत्याऐंशी धावांच्या वादळी खेळीमुळे पंजाबने एकोणीस षटकांत दोनशे चार धावांचे मोठे लक्ष्य गाठले आणि अंतिम फेरीत आपलं स्थान पक्के केले. या हाय व्होल्टेज नॉकआउट सामन्यात श्रेयसने दबावाखाली चमकदार कामगिरी केली आणि आपल्या संघाला ऐतिहासिक विजय मिळवून दिला. सामन्यानंतर त्याने त्याच्या यशाचे रहस्य सांगितले आणि खेळाडूंचे कौतुकही केले. सामन्यानंतरच्या सादरीकरणात अय्यरने त्याच्या यशाचे रहस्य उलगडले. तो म्हणाला की त्याला मोठे प्रसंग आवडतात आणि जितके मोठे प्रसंग तितके तो शांत राहतो. अय्यर म्हणाला, खरं सांगायचं तर मला माहिती नाही, मला असे मोठे प्रसंग आवडतात. मी नेहमी स्वतःला आणि माझ्या टीम्सना सांगितलं आहे की मोठ्या प्रसंगी तुम्ही जितके शांत राहाल तितके मोठे निकाल तुम्हाला मिळतील. श्रेयसने सांगितले की सामन्यादरम्यान घाम गाळण्याऐवजी तो त्यांच्या श्वासांवर लक्ष केंद्रित करत होता. श्रेयसने त्याच्या संघातील प्रत्येक खेळाडूचे कौतुक केले आणि सांगितले की पहिल्याच चेंडूपासून सर्वांनी आक्रमक वृत्ती दाखवली. तो म्हणाला, सुरुवातीला मला थोडा वेळ लागला कारण दुसऱ्या टोकाचे फलंदाज चांगले फटके मारत होते. मला माहिती आहे की मी मैदानावर जितका जास्त वेळ घालवतो तितकी माझी कामगिरी चांगली होते आणि माझी दृष्टी देखील स्पष्ट होते. मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिक पांड्यानेही श्रेयसच्या फलंदाजीचे कौतुक केले. त्यांनी कबूल केले की श्रेयसने त्याच्या शानदार खेळीने मुंबईकडून सामना हिसकावून घेतला. हार्दिक पंड्या म्हणाला, श्रेयसने ज्या पद्धतीने फलंदाजी केली, संधी घेतल्या आणि काही उत्तम शॉट्स खेळले ते खरोखरच अद्भुत होते. पंजाबने खूप चांगली फलंदाजी केली, तथापि त्याने त्याच्या संघाच्या पराभवाचे श्रेय त्यांच्या खराब गोलंदाजीला दिले. तो पुढे म्हणाला, अशा मोठ्या सामन्यामध्ये योग्य गोलंदाजाचा योग्य लांबीवर आणि योग्य वेळी वापर करणे महत्त्वाचे असते, जे आम्ही करू शकलो नाही. त्यांनी आमच्यावर दबाव आणला आणि मला वाटते की आम्ही आम्हाला हवी तशी कामगिरी केली नाही. तसेच श्रेयसने सामन्यानंतर बोलताना असं काही वक्तव्य केलं की RCB च्या हृदयाचे ठोके चुकले आहेत. श्रेयस अय्यरने आपल्या फलंदाजी दरम्यान शांत राहण्याबद्दल बोलताना सांगितलं की मोठ्या दबावाखाली शांत राहून आपल्या नैसर्गिक खेळावर लक्ष केंद्रित केल्यामुळेच त्याला हे यश मिळाल्याचं अय्यरने सांगितलं. सामन्यापूर्वीच मी म्हटलं होतं की सर्व खेळाडूंनी आक्रमक असावं आणि पहिल्याच चेंडूपासून त्यांनी नीती स्पष्ट दिसावी. तसेच अजून काम पूर्ण झालं नाही असं म्हणत पिच्चर अभि बाकी है असा इशारा देत अय्यरने RCB ला वॉर्निंग दिले आहे. दरम्यान गेल्या वर्षभरात श्रेयस अय्यरने क्रिकेटमध्ये अनेक महत्त्वपूर्ण यश मिळवलं. I P L दोन हजार पंचवीसच्या क्वालिफायर टूमध्ये पंजाब किंग्सचा कर्णधार श्रेयस अय्यरने Mumbai Indians विरुद्ध एक अविस्मरणीय खेळीने आपल्या संघाला अंतिम फेरीत पोहोचवले. त्याने या निर्णायक सामन्यात केवळ एक्केचाळीस चेंडूमध्ये नाबाद सत्याऐंशी धावांची वादळी खेळी केली.